मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नोकरी जाहिरात कट्टातर्फे नवीन रिक्रुटमेंट नॅशनल केमिकल लॅबोरेटरी म्हणजेच N C L C S I R राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा भरती दोन हजार पंचवीस. या जाहिरातीमध्ये आपण पूर्ण डिटेल्स, पद, त्याचप्रमाणे सर्व माहिती एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर आपला चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, तर अकरा जागांकरता ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट जनरल या पदाकरता ही जागा निघालेली आहे. त्याकरता जी शैक्षणिक पात्रता हवी आहे ती बारावी म्हणजे दहा प्लस टू ट्वेल्थ किंवा इक्विव्हॅलंट प्रोफिशियन्सी पाहिजे, कम्प्युटर टायपिंग स्पीड आणि त्याप्रमाणे कम्प्युटरचं नॉलेज असणं गरजेचं आहे. याशिवाय Junior Secretary and Assistant Stores and Purchase साठी चार जागा आहेत. त्याचप्रमाणे ज्युनियर सेक्रेटरी अँड असिस्टंट finance याच्याकरता तीन जागा आहेत. तर याच्यामध्ये ही जी जागा निघालेली आहेत त्याकरता वेतन जे आहे ते एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे इतकं वेतन आहे प्रति महिना. अर्ज जो दाखल करायचा आहे तो अर्ज आपल्याला ऑनलाईन पद्धतीने दाखल करायचा आहे. त्याचप्रमाणे अर्ज दाखल करत असताना अनरिझर्व कॅटेगरी, ओबीसी, ईडब्ल्यू एस याच्याकरता पाचशे रुपये फी आहे. तसेच women, S C, S T, physical handicap, ex serviceman याच्याकरता किंवा सी एस I R चे काही परमनंट एम्प्लॉई असतील तर त्यांच्याकरता कोणतीही फी नाहीये. तर या संदर्भातली जी ऑफिशियल जाहिरात आहे ती आता सध्या आपण आपल्या चॅनलच्या स्क्रीनवरती बघत आहोत. तर याच्यामध्ये यांनी दिलेलं आहे, तर लेवल सी जी आहे तर त्यानुसार हे पेमेंट आहे. हे आत्ताच आपण पाहिलेलं आहे. किती जागा आहेत हे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. याच्यामध्ये सगळ्यात खाली गेल्यानंतर ही जी पीडीएफ आहे या पीडीएफ मध्ये एज रिलॅक्सेशन सुद्धा दिलेलं आहे आणि एज जे आहे ते एज तुम्हाला अप्पर एज लिमिट अठ्ठावीस वर्ष ऍज ऑन पाच मे दोन हजार पंचवीस, पाच मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला मॅक्झिमम अप्पर एज लिमिट जे आहे ते तुम्हाला अठ्ठावीस वर्षाचं दिलेलं आहे. पण त्याच्याशिवाय तुम्हाला खाली काही कॅटेगरी आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला एज रिलॅक्सेशन मिळू शकतं. तुम्हाला कॅटेगरी आपल्या ही जी पीडीएफ आहे आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. याशिवाय तुम्हाला या ह्या गोष्टी करता ज्यावेळी या पोस्ट करता तुम्हाला अप्लाय करायचं आहे त्यावेळी कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे हे सुद्धा आपण सांगणार आहोत. परीक्षा जी होणार आहे ते परीक्षेचा प्रकार जे आहे O O M R base answer sheet असेल याच्याकरता. त्यानंतर प्रश्नांचं जे मीडियम आहे ते इंग्लिश भाषा, म्हणजे the question will be set to the both English and Hindi. ज्याला इंग्लिश नाही कम्फर्टेबल ते हिंदीमध्ये पण देऊ शकतं. आणि हे परीक्षेचा स्तर जो आहे तो बारावीच्या लेवलचा स्तर असेल. एकूण दोनशे प्रश्न असतील आणि त्याच्याकरता दोन तास तीस मिनिटाचा वेळ असेल.
याशिवाय याच्यामध्ये तुम्हाला जे प्रश्न आहेत ते मेंटल ॲबिलिटी टेस्ट, बौद्धिक क्षमता परीक्षेवरती तुम्हाला शंभर क्वेश्चन असतील. याशिवाय जनरल अवेअरनेस आणि इंग्लिश लँग्वेजवरती तुम्हाला पन्नास पन्नास असे तुम्हाला दोनशे क्वेश्चन तुम्हाला इथं असणार आहेत. या पीडीएफच्या सर्वात शेवटी गेल्यानंतर तुम्हाला इथं ऑनलाईन अप्लाय करताना अप्लाय करताना तुम्हाला इथं वेबसाईट दिलेली आहे H T T P S recruit dot N C L dot R S dot in. याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे ऍप्लिकेशन तुम्हाला करता येईल. याशिवाय यातूनही आपल्याला जर काही अडचण असल्यास आपण आमच्या चॅनलच्या कॉमेंट बॉक्समध्ये सुद्धा आपण कॉमेंट करू शकता. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपण ही पीडीएफ सुद्धा डाउनलोड करू शकता. तर आजच्या रिक्रुटमेंटमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नौकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.